ए हाय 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 तो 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 हाय हाय तिकडून हात घाल, वरती येतो.
काय बोलतो?
हा काय चावला बे, चावला हाय ना,
चावला हा बघ,
चावला मजबूत. आला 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 आला.
अंगणा घालला कुठे तुझ्या अंगणात का बघ
अ आहेत दोन्ही ब्रांगडे आहेत.
काय बोलतोस?
हा
मला पण चावला अंगणाचा आईला झाडायला ना.
एक नंबर साईज मस्त आहे, बरी आहे साईज.
तो पण तसाच आहे.
डेंगे काढला ना, सोडला ना ते. नमस्कार, मी रमेश घेवडे, पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आजचा व्हिडिओ भन्नाट असणार आहे. गावावरून आलो आहे आणि येतानाचा काही व्हिडिओ वगैरे काय बनवला नाही मी, आणि आज डायरेक्ट आलो आहे माझ्या मित्रासोबत खेकडी पकडायला, खाजनाची खेकडी पकडायला. हा बघा खेकडी पकडतो इकडे. तर आज बघूया खाजनाची खेकडी पकडायला आलेलो आहे, तर आज किती आपल्याला खेकडे भेटत आहेत आणि किती मोठे मोठे खेकडे भेटत आहेत बघूया. हा बघा आल्याला दिलीप आहे आपल्यासोबत आज. हाय.
हाय नमस्कार. म्हणतो
<laughs> सकाळचे सात वाजलेत आणि आम्ही आलो आहे खेकडी पकडायला.
लेट, थोडा लेट झालेला आहे
हे बघा वातावरण बघा. हां काय हाय इकडे आहेत ना छोटे छोटे खेकडे भरपूर आहेत.
असं वाटतंय मला.
हे बघा, हा बघा, हा एक आला वरती, चामटा आला चामटा. हां मोठा आहे बिल. दिलीपला आपण आहे ना त्याच्या गावाला दापोलीला बघितलं असेल खेकडे पकडताना, खडपातले खेकडे. तर आज बोललेला आम्ही आज खाजनातले खेकडे पकडायला जाऊ. असे खालून खड्ड्यातून काढायला लागतात वरती. हे बघा, हे खाजनातले खेकडे पकडायचे आणि मेहनत भरपूर आहे याला. इकडून हे सगळे आहेत ना, हे बघा, हे छोटे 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 खेकडे सगळे पळत आहेत इकडून, सैरा वैरा. हे बघा अशी बिलं आहेत, बिलांमध्ये लक्ष ठेवावं लागतं. हाय क्या बात आहे.
पिशवी कुठे आहे मग?
पिशवी हाय
का
तर बाहेर काढा ती, लगेच पिशवी देतो. आणि पिशवी लय मोठी आणलेली आहे खेकड्यांना. ओ खाजनाची खेकडी, ही कलर तुम्हाला असाच दिसेल.
अरे रे अंगठा घाला ना त्यानं, घाला ना दोन्ही पण चांगला भेटला रे.
आंगडा काढला
असे बघितलं पाहिलंच बघितलं ते तर एक भेटला देवानी कृपाने.
बघा, खाजनाची खेकडी काढायची मेहनत बघा किती आहे. हां एवढा आतमध्ये घुसावा लागतो हात.
मग
आणि असे मोठे मोठे बिळं असतात, मेन बिलामध्येच मोठे मोठे खेकडे भेटतात.
बिलं बघ ना, बिलं कशी काट्या की
हे असे झाडाच्या मुदातून असतात ना बिलं, त्याच्यामध्ये असतातच असतात खेकडे. हे बघा, हे सगळं खाजान आहे असं काय नाही, पूर्ण आरपार हात जातो आतमध्ये. आणि हे छोटे छोटे भरपूर आहे बघा, तुम्हाला असं पळताना दिसतील खेकडे. खेकडे भरपूर आहेत, पण ते लहान लहान आहेत. लहान लहान नेऊन काय करणार, मोठे व्हा मग आम्ही नेतो तुम्हाला. हे बघा, असे पाय जातात खाली. हा बघा, हा मोठा आहे, त्याला नेणार मी, दोन तीन तरी पकडून नेणार मोठे असे छोटे छोटेवाले. पण पहिल्यांदा आपल्याला आज बघूया किती खेकडे लागतात आपल्याला आज, भेटत आहेत मोठे मोठे. एक तर पहिलीच पहिलाच तर भेटलेला आहे, मस्त चांगलाच आल्याला चांगलं एक काम झालं. हे बघा, असे सगळे खाजनातले खेकडे पकडण्याची सगळी मेहनत आहे. काढला, क्या बात आहे. <laughs> दुसरा,
काढून चावलं मला लावतोय.
अरे बापरे, ठीक आहे, साईज भारी आहे. हे बघा,
पकड तू पकड. अंगण घालला ना त्यान.
अंगडा गाळला
काय सगळं अंगण घालतोय तुम्हाला बसून सगळे. तू काय करतो तुझे लगे तर
टाक. अच्छा, बारकी आहे.
त्याकडे वाचायला जाय पाहिजे, तिकडे जाय पाहिजे.
कोणत्या साईडला?
त्या अंगणाशी काढलं ना त्याकडे जाय पाहिजे.
हां, इकडे थोडे बिलं कमी आहेत ना,
इकडे बिलं पण मोठे आहेत. हा कुठे बिल गेला पाहिजे.
मोठे खोलवरती असतात. हे बघा, हे एवढे बिलं असतात. हे बघा, हे इकडे आरपार आहे या साईडला.
हां मग
खाजनातले खेकडे हे असे भेटतात. <laughs> एवढा पूर्ण अर्धा माणूस आतमध्ये जाईल तेव्हा खेकडे भेटतात. हे बघा, फक्त बिलं शोधायची आणि डायरेक्ट आतमध्ये हात घालायचा, आतमध्ये खेकडेच असतात. दुसरं हे दुसरं कोण नसतं ना या या ठिकाणी,
आता कोण नाही
बिलामध्ये कोण नसतं एवढं, पण खेकडेच भेटतात बिलामध्ये.
तुझ्या पाठी पाठी
हा, त्या साईडला जाऊया.
तिकडेच जाऊया.
असे साईडनी आहे ना, बिलाच्या साईडनी असे पाय असतात हे बघा खेकड्याचे.
तुला काय
हे चिखलातले खेकडे असतात एकदम, हो का, शांत. हे बघा, बिल फूडपर्यंत आहे. त्याच्यामध्ये घातला होतास नाही. हे बघा, हे इकडपर्यंत आहे. कोणीतरी खोदलं. ए हाय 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 हाय, तो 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 हाय हाय, तिकडून हात घाल, वरती येतो.
काय बोलतो?
हां,
आला का
घाल हात घाल, मगाशी आला होता वरती. हाय हाय, आला आला आला,
झाडा पुढे
हाय तो बघ. अजून घाल ना तिकडून, ही काठी घाल तर. ठीक आहे,
आला का?
घाल घाल घाल, काठी घाल, काठी घाल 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 घाल, अजून अजून, हां अजून खोमस.
आला
येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे.
पकड.
रिटर्न गेला, रिटर्न गेला.
तू करतोस काय मग?
घाल घाल, हात घाल, तिकडून घाल.
कुठं आलो? हा मग
काय चावला चावला
हाय हाय चावला हा बघ.
हाय ना, चावला मजबूत.
हां
बरोबर अंगठ्यात गेला का?
तुला पकडता आला रे तरी.
अरे बरोबर त्याने अंगठा असं खोलून ठेवला होता माझा, बरोबर बोटच गेलं त्यात.
कुठे आला? आला का? हं मग कुठं आहे?
नाही, इकडे इकडून एक घाल, तिकडून. हा बाबा गेला.
कुठे
हां, तिकडे बिल नाही ना दुसरं?
आला?
येऊ दे.
हाय
आला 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 आला.
अंगणा आला कुठे तुझ्या अंगणात का पाहिजे?
अ आहेत दोन्ही ब्रांगडे आहेत.
काय बोलतोस?
हा
मला पण चांगला अंगणाचा आईला झाडायला ना टाक बेटा.
मोठा होता,
नशीब इकडे बाहेर पडला नाही.
काढला शेवटी. मोठा आहे, चावला, पण सोडणार नाही त्याला. मस्त हो, मोठी साईज होती.
अरे चांगला भेटला. धर इकडे भेटते, इकडे चल पकड. ठीक आहे, काट्या घे, पिशवी घे.
काय हालत होते बघ गावाला. हा तिकडे पुढे जा.
हां
चला, असला चिखल आहे ना, चिखलातून बाबा.
नको बोलतो माझं इथे मला आमचा हवा नाही इथे.
हे बघ असला नरम नरम आहे एकदम, दुधाचा दुधाचा दुधाळू खेकडा. तेवढं चावरं पण चावतोय जबरदस्त. अशा काट आहे घेऊन.
ठीक आहे,
ओ हो हो माय गॉड.
नको चावते.
टाक.
हा उचल दिसतं कपडा बांधते मग हाताला नसायला माहिती आहे का? कपडा मला टेन्शन कपड्याला माहिती आहे.
हा ना यार,
तू पण फ्रीमध्ये
मोठी साईज आहे, मोठी साईज आहे का?
हा हम्म, हा का मोठी साईज आहे.
कितीशे पकडले बा? बरेच भेटले का?
किती भेटले तरी पण
भेटली पाच सहा भेटली.
काकाने सगळे साफ करून ठेवले ना आतमध्ये, मग साफ करून ठेवले आहे. आणि जाळी आणली होती बरे गेली, जाळीत व्यवस्थित धुवायला भेटतो.
हे मशीद बंदरला भेटतं ना, मशीद बंदरला.
हां, असली जाळी
हं हं हा आता भेटला,
कितीशे भेटले?
भेटली पाच सहा भेटली.
पाच सहा आहेत ना.
घरी डायरेक्ट खाया म्हणजे विकायला.
एक हा नरम भेटला.
अच्छा नरम भेटला
नरम आम्हाला पण भेटला एक,
ते लय फ्रा फ्राय लय फ्राय चांगली लागतं.
फ्राय करून.
हम्म.
एक नंबर चालेल.
आपण मच्छी कशी बनवतो ना, मच्छी काय नाही याच्यासमोर.
हा अच्छा,
इकडनं तुम्ही आलो ना हे.
हा एवढा झाला मी असा
वरून वरून आलेलं, खालून नव्हतं गेलेलं. इकडे लय पाय खाली खाली जायला लागलेत.
हा चौकीत
अंदाज <laughs> आहेच बघा, टेक्निक बघा कशी आहे खेकडे पकडायची. डायरेक्ट कपडा टाकला आतमध्ये, लय खोल आहे.
लागला एक नंबर. साईज मस्त आहे, बरी आहे साईज.
हो पण तसाच आहे.
डेंगे काढला ना, सोडला ना ते.
बरं, आता कोष टाकायला झालोय तो.
<laughs> काय मादी आहे?
नाही रे,
नर आहे ना, बऱ्यापैकी वाटलं. हां
ह्याला मोबाईलवरती काय केलं शूटिंग.
होय, तुम्ही दिसणार आता आमच्या चॅनलवरती. का गं, गाव कुठं तुमचा?
आमचं गाव मांदर, तळा तालुका.
तळा.
हां, आणि तुम्ही कुठले?
अच्छा, मग त तळ्यातला माझा मित्र आहे.
तुमचं कुठलं?
अबे रत्नागिरी, संगमेश्वर,
रत्नागिरी. चला इंदापूर चला.
इंदापूर. हा आलो आलो. काकांना इथे एक चिंबोरा दिसलाय, आता हाय बोलतात, बघूया.
हां हा बघा, असं दिलं असेल ना.
हाय काढला.
हा बघा, हा बघा, ह्या चिमोर नक्की आहे.
हां अच्छा,
आता दोन मिनिटात काढीन.
काका एक्सपर्ट आहेत हा खेकडे पकडण्यात. <laughs> भरपूर खोला आहे, लय खोला आहे आतमध्ये.
पण चिमोर आहे त्यात नक्की. आई इथेच आहे कुठे? आबा आला आला आबा आला.
आला तो काय वरती मोठा आहे.
मोठा मोठा नाही
ओ टेक्निक. येणार येणार हाय, खेळतोय त्या काठीबरोबर. ते डेंगे पसरलेले असतात, हे खाडीचे खेकडे आहेत ना, लगेच चावतात.
पण या झालं कसं नाटक करते.
आहेत ना डेंगे, नाही सोडला नाहीत. साईज चांगली आहे. मग
दोन आहेत का काय?
लागतोय अजून.
ना एकच.
बघा काकाने बरोबर अंदाज लावले आणि खेकडा भेटला त्यांना.
हे असा डीक काढणार काय समजा तर चिमोर त्यात आहे.
अच्छा, टेक्निक आहे ही, म्हणजे अंदाज आहे. म्हणजे तुम्ही येता ना अशा आठवड्यातून
हप्त्यातून एक वेळा.
रविवारचे सुट्टी असते तेव्हा येतात काका?
हां सुट्टी मला कधी रविवारची पण सुट्टी नसतं, मग कधी मधला दिवस असतो, पण कं कंटिन्युअस ही रविवारची सुट्टी असते माझी.
हां हां अच्छा, मग त्यांना चांगलाच हां अनुभव आहे इकडचा जरा चांगला, त्यामुळे जरा एकटेच ना.
मग मी एकटा असलो का इकडेच येतो. हां एकटा असलो ना हा फिरायचा हा जसा झाला तुम्ही हात म्हणून इकडे आलं खाली.
<laughs> काम भारी झालं. इकडे तर सगळं खाली आहे, दलदल एकदम. खाजनातली ही अशी कसरत असते खेकडे पकडायची.
भेटतात खेकडे पण ओ काटा काहीतरी घुसला घुसला पायात काहीतरी. हा काचबीज घुसली असणार. दिलीपला आतापर्यंत किती दोन चावले ना, <laughs> मजबूत चावले.
थोडं काढून खतरनाक.
आणि मला एक चावला, तो बोटच सुन्न करून टाकला आणि एकदम.
हा बाय,
काय आंगडा?
कसं करा काय माहीत नाही कुठं. मी आंगड्याचं आहे ना
हा ते मग आंगडे आंगडे व्यवस्थित काढतात.
ना ते बघ काढले नाही.
हे काय असे आंगडे सोडतात. हे तुमचं बरं आहे, इथून बांधून नेत आहे, विषय संपला. साईज बघा मस्त भेटली. हे का हां <laughs> बिलं कुठच्या कुठे असतात कळत नाहीत.
बिल कुठं आहे बघ तो तिथं. हा दगड इथनं उचललाय.
पण मोठं मोठी साईज भेटली जरा. दिलीपला काय आलं हळला एक नंबर. थांब काठी बघू दे जरा. टाक.
हा बाय ना ते तरी पण सोडित नाही आंगडं आंगायचं.
<laughs> तुझ्या ग्लोव्हजला आंगडे त्यांना आवडतं तुझा ग्लोव्ज. एवढे पण त्यात दिसणार नाही, सगळे चिखल आहे, चिखल चिखलातले आहेत.
हो भेटला बारका हा जाडीच नाही गोळी असं.
काका तुम्ही मस्त काढता, आंगडे तोडत नाही तो.
कसे पकडता हो?
हा
कसे पकडता
हलकं असा हात घालायचा.
वरण वरती अंगण्यासून काय करता?
कधी पण आहे ना खालून नाही हात घालायचा. आता बिल असा आहे ना तसा वरूनच हात घालायचा.
वरून मग व्यवस्थित पकडायला भेटतो. त्या पाठीमागे हात घालायचा,
वर ढेंगा कसं काम काय करतात?
तो आधीच डेंगा पसरवलेले असतात.
हा यार.
<laughs>
ते तुम्ही हलवलं त्याला.
अच्छा अच्छा, तुम्ही म्हणजे ढवसता काठीने.
मग माझा फडका कुठे गेला? हां
पाय खतरनाक पाय जायला लागले आता खाली. मी जास्त असं शूट करत नाही कारण मला मोबाईल पण पकडायला जमत नाही आहे. जाम चिखल आहे इकडे आणि बिळं शोधायची. मी खेकडे पकडलेत आणि दिलीप पकडतोय डायरेक्टली. त्याकडे ग्लोव्ज आहेत त्यामुळे तो डायरेक्टली हात टाकून पकडतोय. सो मी त्याला बिलं शोधून दाखवतो कुठे कुठे आहे, मग तो बिलामध्ये हात घालतो. अशी सगळी कसरत आहे. इथे बघा, ह्या असा चिखल बाहेर काढलेला असतो ना, ते खेकडा असणार, पण साईज थोडी छोटी असेल. आपल्याला कसे खाडीचे मोठा काढला,
हा बघ, हा मोठा मोठा.
आपल्या खाडीचे खेकडे पाहिजे, खाडीचे खाडीचे खेकडे खायला मजा येते.
हा बघा कसा उकीर काढलाय.
हां
बिल कुठे गेला तिकडे, पण तो निघेल कसा आहे, मालंडी आहे.
ते भरपूर वरती हे आहेत ना, पाळं आहेत.
बघू आता हात घालून बघूया त्याला.
बिल पण मोठंच आहे,
चिमट असले तर दोन असतील, आता एक असला तर एकच असेल, पण मोठा असेल.
मोठी साईज असणार.
तो तिकडे गेलाय, हा इथे गेला एवढा लांब.
हां लय मोठा आहे मग.
बघूया आकडा घालून.
मेन आहेत ना बिलं भेटले पाहिजे. बिलं भेटले ना मग फटाफट भेटत जातात खेकडे.
अरे यार गलसुमी कुठे गेली काय माहित नाही. आता शिव्या आहेत मला, शिव्या आहेत मला.
हा काय राहिलं काय राहिलं?
हां ही गलसूल रे.
आंगडे तर दोन्ही पण निघाले,
हां
खेकडा राहिला कुठं? आता आंगडे देऊन गेला बा.
नाही बीर
बिल मोठं आहे ना, हे झाडाखालून बिल लय मोठी असते ती.
तिकडे भेटला वरती आला पाहिजे. आणून वरती येतो ना.
आहे.
हाय
अरे अंगडा हा याला
हां आंगडा आहे, दोन आंगडे, मग तो दुसरा असेल,
तोडला ना माझा दिला दोन. हां दुसरा असं रट्टा आहे. काय बोलतो मग दोन्ही दिला दोन्ही.
मग
मग दोन असतील वाटतं आतमध्ये. हा हा
या आहे थोडी
हा दुसरा आहे,
हा वेगळा आहे मग.
पूर आहे ती,
हा दुसरा.
हा
पूर आहे.
तो अंगणा मला दोन्ही दिला त्यान.
हा वेगळा आहे, हा नाही.
मी तुम्हाला बोललो दोन्ही अंगणा हा कुठे वेगळा
हा
आणि दोन्ही मला अंगणा दिला नंतर
हा
कुठे काय बाहेर पडताना भेटला काय?
हम्म.
मोठी साईज आहे एकदम, बांधून ठेवलेत ना. मस्त. जास्त सर्वात मोठा कोणता आहे?
हा
ते तीच साईज आहे.
तीच साईज.
हम्म.
आण आण तुझा बघा ही बघ
हा हा हाच आहे मोठा. हा इकडे वरती आलाय ना, मग जबरदस्त.
तो एक खालती काय
काकांनी मोठे मोठे खेकडे पकडले आणि आम्ही पकडलेत ना
इकडे बिलं होते जाम भेटले असते तिकडे.
ते.
कुठं
हे बघा
मी आलो इकडे आता
काय
किती आम्हाला छोटे मोठे सगळेच भेटलेत, एवढे काय मोठे नाही भेटले, पण आलेल्यासारखे बऱ्यापैकी भेटलेले आहेत. हे बघा,
आल्यासारखा कालवण झाला पाहिजे.
कालवण करा.
हे बघा आम्हाला एवढ्या भेटल्या खेकड्या, छोट्या मोठ्या सगळ्या मिक्स आहेत, खाडीच्या खाजनातल्या खेकड्या.
पहिल्यांदा आला मी पण.
<laughs> तर आम्ही एवढे खेकडे पकडलेले आणि दिलीप पण आहे. आम्ही पहिल्यांदाच आलो होतो खेकडे पकडायला खाजनातले आणि आल्यासारखे म्हणजे खाली हात नाही चाललेला आहे, काय नाही काहीतरी भेटलं. ते काकांनी भरपूर पकडले मोठे मोठे, आहे की नाही?
हा त्यांना असे सवय आहे.
ते रेग्युलर आहेत खाजनातले खेकडे पकडणारे, टेक्निकनी व्यवस्थित पकडायचे आणि आम्हाला सांगायचे की ह्या बिलामध्ये खेकडा आहे आणि त्या बिलातून खेकडा निघायचा. तर पहिल्यांदाच आलो होतो आम्ही. नेक्स्ट टाईम चांगले भरपूर पकडून घेऊन जा, थोडं लवकर येऊ.
चांगला घे, लवकर येऊ.
आता जरा आम्हाला टेक्निक भेटलेली आहे, <laughs> येऊ परत तुम्हाला दाखवू, याच्यापेक्षा जास्त मोठे मोठे खेकडे काढून दाखवू. हे आता साईज तशी मीडियम साईज आहेत तरी चांगलीच आहे, खेकडे निघालेत आपल्याला भेटलेत बऱ्यापैकी आहेत ना, तरी दहा दहा बारा आहेत, दहा बारा जास्त आहेत.
हां जास्त.
चला आम्ही आता निघालो.
बाय.
उन्हाचा पण तडाखा आहे आणि निघतं ताण पण लय लागते. असं खाडीचे खाजनाचे खेकडे वगैरे पकडायला गेला ना, खाडीच्या बाजूला गेलात ना, ताण तर भरपूर लागते. चला आम्ही आता निघालो इथून. सो ही व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ कशी वाटली आजची खाजनातल्या खेकड्यांची? व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आपल्या मित्रांपर्यंत ही लिंक. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू असेच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.
हे बघ.
टाटा ए बाय बाय.
बाय.